जुन्नर तालुक्यात यंदा मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. दिनांक चार जून रोजी आणि आज दिनांक पाच जून रोजी जुन्नर तालुक्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. हा पाऊस नुसताच पडत नव्हता, तर त्यासोबत जोरदार सोसाट्याचा वारासुद्धा होता. या पावसानं सगळीकडं पाणीच पाणी करून टाकले. शेतकऱ्याच्या शेतामध्ये अक्षरशः सऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. सात जूनला मान्सून हा महाराष्ट्रात दाखल होत असतो, मात्र यंदा मान्सून पूर्व पावसानंच मोठं थैमान घातलेलं पाहायला मिळालं. या पावसानं बळीराजा सुखावला असला तरी बळीराजानं नुकतंच पाणी भरलेल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठल्यानं बळीराजाला शेतातून पाणी काढून देण्याची वेळ आली. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास जोरदार गडगडाटांसह पावसानं हजेरी लावली.
ते सोडायची त्या दिवशी सोडली, ते पेट्रोल काहीतरी असं हे झालं, छोटा काढून आतमध्ये वाइंडिंग करायची असते ना, वाइंडिंग डायरेक्ट
या पावसानं शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठलं, तर शेतकऱ्यांची अगदी तिरपीट उडाली होती. तर अनेक ठिकाणी मोठमोठ्या झाडं उन्मळून पडल्याच्या देखील घटना घडल्याच्या समोर आल्या.
काय ते इथं दोन मिनिटं खोलली, चेक केली परत.
अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून रस्त्यावर पडल्याचंही समोर आले. या जोरदार पावसामुळे बळीराजाच्या शेतीचं भरणं झालंय.
हा.
अनेक ठिकाणी बळीराजानं शेती नांगरून ठेवली होती, त्यामध्ये पाऊस पडल्यामुळे आता बळीराजा लवकरच पेरणीला सुरुवात करतो की काय अशी परिस्थिती येऊ पाहते. शेतामध्ये पाणी साठल्यानं पुढचे चार सहा दिवस कुठल्याही पद्धतीचा वापसा होणार नाही असं चित्र तुर्तास तरी पाहायला मिळतंय. संध्याकाळी आलेल्या या पावसानं काळवाडी उंब्रज या परिसराला अक्षरशः झोडपून काढलं. गावातून अक्षरशः पाण्याचे लोट वाहताना पाहायला मिळाले. जोरदार झालेल्या या पावसानं बळीराजा सुखावला असला, गरमी थोडीशी थंडावली असली तरी मात्र शेतकऱ्याचं शेतामध्ये काही ठिकाणी पीक उभं आहे. अनेक ठिकाणी टोमॅटोची तोडणी चालू आहे. अनेक ठिकाणी शेती पिकांची बांधणी सुरू आहे. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांची शेतं नांगरून पडली आहेत, त्यामध्ये मशागतीची, खतं घालण्याची कामं सुरू आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची अक्षरशः त्रेधा तिरपीट उडालेली पाहायला मिळाली. मागचे दोन दिवस दुपारनंतर सततचा पडणारा पाऊस, दिवसभर असणारं कडाक्याचं ऊन यामुळे शेतकऱ्याला शेतीमध्ये काम करणं आता कठीण होऊ पाहतंय. मात्र आता सध्या पडत असलेला पाऊस पाहता यंदा पावसाळा मोठा जोरदार आणि दमदार होणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील आनेपठार, आळकुटी या परिसरातही मागच्या दोन दिवसात जोरदार पाऊस झाला असल्याची माहिती मिळते. त्यामुळे जुन्नर तालुक्यात सात जूनच्या अगोदरच मान्सून पूर्व पावसाला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पहा डॉट कॉम, उंब्रज नंबर एक.
काय ते
नाही.
हा.
लवकर बाबा.
वही
असं वर जाऊन आले. काय करू?
काय
काय
उपर का तू?